मटन रस्सा असला की आपल्याला भाकरी कशी कुस्करून खायला आवडते, तसाच आज आपण पातळ रस्सा बनवणार आहे. तो तेवढाच झणझणीत आणि तरेबाज आहे, त्यामुळे रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज ना आपण मटन रस्सा बनवतोय. हा रस्सा ना तुम्हाला भाकरीबरोबर पण कुस्करून खाता येणार आहे, असा आपण पातळ रस्सा बनवणार आहे. त्यासाठी ना आपण ना पहिल्यांदा आठशे ग्रॅम एवढं मटण घेतलेलं आहे. त्याच्यावरती आपण एक चमचा एवढी हळद घालून घेतलेली आहे आणि हळदीमध्ये आपल्याला मटण ना चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हळदीमध्ये आपण मटण चांगलं मिक्स करून घेणार आहे आणि मटणालाच लावण्यासाठी इथं मी थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, मीठ, जिरं आणि लसूण घेतलेला आहे आणि फ्लेवरसाठी आपण दालचिनीचे तुकडे आणि लवंग मिरी घेतलेली आहे. आता त्यामधला लसूण, मीठ, जिरं आणि कोथिंबीर हे मिक्सरवरती आपण त्याची एक बारीक अशी पेस्ट करून घेणार आहे, जी इथं आपण करून घेतली. ती आता आपल्याला मटणाला लावून घ्यायची आहे. मटणाला आपल्याला ना चांगली लावून घ्यायची आहे, म्हणजे कसं मटणाला ना जिरं, लसूण आणि मीठ लागलं ना चांगलं की मटणाला एक छान अशी चव येते. त्यामुळे आपण पहिल्यांदा इथं ना मटणाला लसूण, आलं, मीठ लावून घेणार आहे. रश्श्याला ना छान अशी टेस्ट येण्यासाठी आपल्याला ना थोडीशी अशी चरबी घ्यायची आहे. इथं आपण चरबी घेतलेली आहे बोकडाची. आता इथं पातेलामध्ये आपण तेल ओतून घेतलेलं आहे आणि तेल आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे आणि नंतर मग त्याच्यामध्ये आपल्याला चरबी घालून घ्यायची आहे. आणि चरबी आता आपण काय करणार आहे, तेलामध्ये चांगली फ्राय करून घेणार आहे. आपल्याला ना चरबी तेलामध्ये चांगली फ्राय करून घ्यायची आहे. तिचा बघा कलरही बदलतो थोडासा आणि चरबी फुगून येते, म्हणजे चरबी आपली तेलामध्ये चांगली फ्राय झालेली आहे. चरबी फ्राय झाली की नंतर मग त्याच्यामध्ये आता आपल्याला ना मटण घालून घ्यायचं आहे. आता इथं बघा आपण मटण घालून घेतलं. मटण घातल्यानंतर मग आता आपल्याला मटण चांगलं चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे तेलामध्ये. तेल मात्र कडकडीत असं आपण गरम करून घेतलं होतं. नंतर मग त्याच्यामध्ये मटण घालून मटण चमच्याने चांगलं आपण परतून घेणार आहे. जेवढं तुम्ही मटण तेलामध्ये चांगलं परतून घेचाल ना तेवढं मटण लवकर शिजल्या जातं. त्यामुळे आपल्याला पहिल्यांदाच इथं ना मटण चांगलं तेलामध्ये आपण दोन ते तीन मिनिट ना परतून घेतलं. मटण चांगलं परतवल्यानंतर इथं घमेलामध्ये आता आपण पाणी ठेवून घेतोय पातेलावरती. असं पातेलावरती पाणी ठेवून घ्यायचं म्हणजे वाफेने आत ना मटण चांगलं शिजलेही जातं आणि वरती पाणीही गरम होतं, ते नंतर आपल्याला भाजीमध्ये घालता येतं. नंतर बघा आपण दहा मिनिटांनी ना इथं आपल्याला दहा मिनिटांनी उघडून बघायचं आहे. आता इथं दहा मिनिटांनी मी उघडलेलं आहे, बघू शकता मटणाला छान असं पाणी सुटलेलं आहे. असं दहा मिनिटांनी नंतर उघडून बघायचं मटणाला पाणी छान असं सुटलंय की नाही. नंतर मग चमच्याने आपण मिक्स करून घेतलेलं आहे.
मटणाला फ्लेवर येण्यासाठी दालचिनी, लवंग आणि मिरीचे तुकडे टाकून घ्यायचे आहेत. मटण मिक्स झाल्यानंतर घमेला आता आपण पाण्याचा ना पातेलावरती ठेवून घेणार आहे आणि ज्या पा घमेलामध्ये आपण मटण मिक्स केलं होतं ना त्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी ओतून घेतलेलं आहे आणि ते पाणी आता आपण ना घमेलामध्ये ओतून घेणार आहे. म्हणजे ह्याचा नंतर आपल्याला रस्सा बनवता येतो. आता आपल्याला ना मटण चांगलं शिजवून घ्यायचं आहे. आपण पाऊण तास एवढं मटण ना शिजवून घेणार आहे. मटण शिजवून आपण नंतर पाऊण तास एवढं मटण शिजवलं आणि नंतर मग मी गॅस बंद करून ठेवलेला आहे. आणि मग मी नंतर काय केलेलं आहे, मटण थोडंसं थंड होऊ दिलेलं आहे आणि नंतर इथं बघू शकता आपण चेकही करणार आहे मटण शिजलेलं आहे की नाही. मटणही छान असं शिजलेलं आहे. आता मटणासाठी आपण वाटण तयार करून घेऊया. वाटणासाठी ना इथं मी गॅसवरती तवा ठेवून घेतलेला आहे. तव्यामध्ये आपल्याला दोन मीडियम साईजचे ना कांदे चिरून घेतलेले घालून घ्यायचे आहेत. नंतर मग त्याच्यामध्ये आता आपण दोन चमचे एवढं ना तेल घालून घेणार आहे. आपण ना कांदा तेलामध्ये चांगला परतून घेणार आहे. कांद्याला एक ब्राऊन कलर येत नाही ना तोपर्यंत आपण तव्यामध्ये कांदा चांगला भाजून घेणार आहे. कांदाही छान आता भाजत आलेला आहे. असा ब्राऊन कलर आला की कांद्याला नंतर मग त्याच्यामध्ये आपल्याला त्याच्यामध्ये आपण थोडीशी खसखस घालून घेणार आहे आणि खसखस थोडीशी भाजून घेणार आहे, म्हणजे रस्सा छान होतो. थोडीशी खसखस घालून घ्यायची. आता इथं आपण गॅस बंद केलेला आहे. नंतर मग त्याच्यामध्ये आपण किसलेलं खोबरं घालून घेतलेलं आहे आणि फ्लेवरसाठी ना मी चार पाच विलायची घेतलेली आहेत. विलायचीमुळे रस्सा भाजीला छान असा फ्लेवर येतो. नंतर सर्व वाटण थंड करून घेतलं आणि एका आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये ते भरून घेतलं. त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी घालायचं आहे आणि पाणी घालून आपण मिक्सरवरती त्याची एक बारीक अशी पेस्ट तयार करून घेणार आहे. तोपर्यंत पातेल्यावरचं घमेलामधलं पाणी आता आपण रश्श्यामध्ये ओतून घेणार आहे. रश्श्यामध्ये ओतून घ्यायचं आणि जे रश्श्यावरचा तेलाचा भाग जो आहे ना तो असा आपण पळीने काढून घेणार आहे आणि त्याच्यामध्येच आता आपण वाटणही भाजून घेणार आहे. चार पळी एवढं ना मी तेलाचा भाग रश्श्यावरचा काढून घेतलेला आहे. ते थोडंसं उकळू दिलेलं आहे. नंतर मग त्याच्यामध्ये आपण वाटण घालून घेतलेलं आहे. वाटण आपण वाटण घातल्यानंतर वाटण आता आपल्याला ना तेलामध्ये चांगलं भाजून घ्यायचं आहे. आता इथं आपण गॅसची फ्लेम फुल करणार आहे. फुल फ्लेमवरती वाटण आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. आता पहिल्यांदा मी वाटण तेलामध्ये एक मिनिट एवढं भाजून घेणार आहे. नंतर मग त्याच्यामध्ये घरचा मसाला इथं आपण दोन चमचे एवढा घालून घेणार आहे आणि काश्मीरी लाल मिरची पावडर एक चमचा. आता हे सर्व मसाले चमच्याने आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. चमच्याने आपण चांगले मिक्स करून घेणार आहे आणि नंतर मग त्याच्यावरती आता आपल्याला झाकण झाकायचं आहे. असं एक झाकण झाकायचं, कारण आपण गॅसची फ्लेम फुल करतो ना त्यावेळी काय होतं, वाटण बाहेर उडायला लागतं.
तेलामुळे. त्यामुळे असं एक झाकण झाकायचं आणि चांगलं वाटण तेल सुटेपर्यंत चांगलं आपण इथं बघा भाजून घेतलेलं आहे. जेवढं वाटण तुम्ही चांगलं भाजून घेचाल ना मटण रश्श्याचं तेवढं मटण रस्सा छान होतो. त्यामुळे आपल्याला असं वाटण चांगलं बघा तेल सुटेपर्यंत मी चांगलं तीन मिनिट एवढं भाजून घेतलेलं आहे. असं छान असं तेल सुटू द्यायचं वाटणाला, नंतरच मग आपल्याला ते भाजीमध्ये ओतून घ्यायचं आहे वाटण. आता इथं आपण भाजीमध्ये ते वाटण ओतून घेणार आहे. वाटण ओतल्यानंतर मग आता आपल्याला ना रस्सा चांगला चमच्याने मिक्स करून घ्यायचा आहे. आता इथं आपण ना रस्सा चमच्याने चांगला मिक्स करून घेणार आहे. ज्या कढईमध्ये आता आपण वाटण भाजून घेतलं होतं ना त्या कढईमध्ये असं थोडंसं पाणी घालून घ्यायचं आणि ते पूर्णपणे चमच्याने ना वाटण मिक्स करून घ्यायचं पाण्यामध्ये. राहिलेलंही वाटण पूर्णपणे असं पाण्यामध्ये आपण मिक्स करून घेणार आहे आणि नंतर मग ते आपण रश्श्यामध्ये ओतून घेणार आहे. रश्श्यामध्ये आपल्याला ओतून घ्यायचं आहे. नंतर मग त्याच्यावरती थोडीशी आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर आपण चमच्याने मिक्स करून घेणार आहे आणि गॅसची फ्लेम फुल ठेवून आपण रस्सा चांगला उकळून घेणार आहे. रस्सा आपल्याला चांगला उकळू द्यायचा आहे. रस्सा उकळला की नंतर मग लो फ्लेमवरती रस्सा शिजवायचा, म्हणजे छान असा रस्साही शिजला जातो. मस्त बघा आपण रस्सा भाजी इथं तयार करून घेतलेली आहे. भाकरीबरोबर अशी रस्सा भाजी ना एकच नंबर लागते खायला. त्यामुळे असा एकदा रस्सा तयार करून बघा आणि भाकरीबरोबर खाऊन बघा, तुम्हाला नक्कीच ही रेसिपी आवडेल. व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत नातेवाईकासोबत हा व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटू आपण अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.